नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षाचे औचित्य साधून पलूस कडेगाव तालुक्याची समन्वयक बैठक कडेपूर येथे मोठ्या उत्साहात पार पडली. या बैठकीत सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंग देशमुख, रुपेश बाजीराव कुंभार, कडेगाव तालुक्याचे माजी संघचालक रघुनाथ जगन्नाथ पिसाळ तसेच तालुका कार्यवाह प्रताप पांडुरंग पंडित प्रमुख उपस्थित होते. बैठकीत बोलताना संग्रामसिंग देशमुख यांनी संघाच्या कार्यपद्धतीवर प्रकाश टाकला. ते म्हणाले, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सर्व जाती धर्मातील समाज घटकांना एकत्र आणले आहे. समाजकारण आणि राजकारणाचा पाया भक्कम करण्याचं काम संघाने केले असून शिस्तीला संघात फार मोठे महत्त्व आहे. राष्ट्रप्रेम आणि राष्ट्रप्रथम ही खरी शिकवण संघानेच दिली आहे. यावेळी रुपेश कुंभार यांनी संघाच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. संघाची शताब्दी वर्ष म्हणजेच एक नवा टप्पा असून या काळात समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचे उद्दिष्ट ठेवले असल्याचे त्यांनी नमूद केले. पुढे बोलताना संग्रामसिंग देशमुख यांनी सर्व स्वयंसेवकांना आवाहन केले की संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त येत्या दोन ऑक्टोबर रोजी होणाऱ्या विजयादशमी संचलनात सर्व स्वयंसेवक आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे. या बैठकीमुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून शताब्दी वर्षानिमित्त संघाच्या विविध उपक्रमांना गती मिळणार आहे. कडेपूर येथील राजलक्ष्मी मल्टीपर्पज हॉलमध्ये पार पडलेली ही समन्वयक बैठक यशस्वी ठरली असून शताब्दी वर्षात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्य अधिक व्यापक स्वरूपात राबवले जाणार आहे.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.